जनाधार विरोधात गेल्याने सूडबुद्धीने कारवाया होऊ शकतात. महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू करा, माजी मंत्री सुबोध सावजी. आपण पाहतात दैनिक Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत महाविकास आघाडीला 29 व अपक्ष 1 अशा 30 जागा मिळून महाविकास आघाडीने घवघवीत यश मिळवलं, तर महायुतीला केवळ 18 जागांवर समाधान मानावे लागले. महायुतीकडे मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, मंत्री, खासदार, आमदार असताना सुद्धा महायुतीला महाराष्ट्रामध्ये 45चा आकडा पार करता आला नाही. जनतेने महाविकास आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून महाविकास आघाडीला जनाधार दिला. त्यामुळे ज्या लोकांनी महायुतीच्या विरोधात कामे केली त्या लोकांवर सत्ताधारी म्हणजेच महायुतीकडून सूडबुद्धीने कारवाया होऊ शकतात. त्यामुळे राज्यपाल यांनी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी माजी राज्यमंत्री सुबोध सावजी यांनी केली. महायुतीमध्ये भाजप, शिवसेना, शिंदे गट, अजितदादा पवार गट, राष्ट्रवादी गट असे 3 व इतर घटक पक्ष मिळून महायुतीने निवडणूक लढवली. तर महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गट व राहुल गांधी काँग्रेस या पक्षांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकसभेची निवडणूक लढवली. महायुतीकडे त्यावेळचे लोकसभेचे खासदार, मोठ्या संख्येने आमदार व सर्व सत्ता महायुतीकडे होती. एवढं असताना सुद्धा महाराष्ट्रातील जनतेने महायुतीच्या दडपशाहीला कंटाळून महायुतीच्या विरोधात मतदान केले. दुसरे असे की भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये 21 ठिकाणी रोड शो व जाहीर सभा घेतल्या, मात्र त्याचा कोणताच परिणाम मतदार राजावर झालेला नाही. ज्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी सभा घेतल्या होत्या त्यावेळी त्यापैकी फक्त 3च खासदार निवडून आले. त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांनी नाशिक येथे काळाराम मंदिरात झाडू पोछा केला. त्या कार्यक्रमाला फार मोठी प्रसिद्धी देण्यात आली होती, मात्र त्या ठिकाणी सुद्धा महायुतीचा उमेदवार निवडून आलेला नाही. जनाधार हा महायुतीच्या विरोधात गेलेला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत ज्या लोकांनी किंवा ज्या मतदारांनी महायुतीच्या विरोधात काम केलं त्या लोकांवर सूडबुद्धीने कारवाया होऊ शकतात. विकास कामात सुद्धा अडथळा येऊ शकतो. या सर्व परिस्थितीची जाणीव ठेवून महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहून एक आदर्श लोकशाही राहावी यासाठी राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केली.
नमस्कार, मी सुबोध भाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. आज मी महाराष्ट्राचे राज्यपाल महामहिम माननीय श्री रमेश बैस यांना एक निवेदन पाठवलं. राज्यामध्ये त्वरित राष्ट्रपती राजवट सुरू करावी, राज्यामध्ये त्वरित राष्ट्रपती राजवट सुरू करावी अशा आशयाची मागणी मी राज्यातील तमाम जनतेच्या वतीनं केली आहे. लोकसभा निवडणूक 2024मध्ये महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभा मतदारसंघ आहेत. 48 लोकसभा मतदारसंघात प्रामुख्याने दोन पक्षांनी ही निवडणूक एकमेकांच्या विरोधात लढली. एक महायुती आणि दुसरं महाविकास आघाडी. महायुतीमध्ये भाजप, अजितदादा पवार राष्ट्रवादी गट आणि एकनाथ शिंदे शिवसेना गट आणि महाविकास आघाडीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट हे लढत असताना या राज्यामध्ये आपण जर निवडणूक लढतानाचं पक्षाचं बळ पाहिलं तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अजून एक उपमुख्यमंत्री असे तिन्ही हे महायुतीमध्ये होते आहेत आणि यांच्याजवळ आमदाराची बहुतांश संख्या यांच्याकडे आहे, लोकसभा सदस्यांची त्यावेळची संख्या यांच्याकडे आहे आणि या राज्यामध्ये 48 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांनी विश्वास टाकला तो महाविकास आघाडीच्या सदस्यांवर. महाविकास आघाडीचे एकंदरीत एक अपक्ष पाठिंब्यावर आणि 29 सदस्य महाविकास आघाडीचे असे 30 सदस्य निवडून आले आणि युतीचे फक्त 18 सदस्य निवडून आले. म्हणजे एकीकडे इतकी महासत्ता आणि एकीकडे लोकांचा कौल, जनाधार, तर हे पाहता पुन्हा विशेष एक झालं राज्यामध्ये की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकूण 21 सभा आणि रोड शो घेतले. याच्यामध्ये फक्त 3 लोक निवडून आले आणि 18 ठिकाणचे लोक पडलेत. इतकंच काय, निवडणुकीच्या आधी, लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाशिक येथे काळाराम मंदिरामध्ये झाडू पोछा केला खूप मोठा त्याला प्रसिद्धी दिली, परंतु नाशिकची सीटसुद्धा त्यांची पडली. मग असं असताना जनाधार विरोधात गेलेला आहे, म्हणून या राज्यामध्ये ताबडतोबीने राष्ट्रपती राजवट आणावी अशी मी मागणी केली. आणि ही जर राष्ट्रपती राजवट नाही आणली तर कदाचित सध्या जे सत्तेत आहे यांच्याकडून ज्यांनी मतं नाही दिले त्यांच्यावर अन्याय होऊ शकतो, सूडबुद्धीने वागल्या जाऊ शकते, त्यांच्या विकासामध्ये अडथळा आणला जाऊ शकतो, तर आणि भ्रष्टाचाराला बढावा मिळू शकतो. म्हणून राष्ट्रपती राजवट ही आवश्यक आहे. याच मागणीमध्ये मी असं म्हटलेलं आहे की विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी राज्यामध्ये राहिलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका ह्या ताबडतोबीने घेण्यात याव्या आणि जनतेला यामध्ये दिलासा द्यावा. तर ह्या निवडणुका विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी घेण्यात याव्या. तर मी जी मागणी केली ही मागणी मान्य राज्यपालांनी त्वरित पूर्ण करावी अशी अपेक्षा ठेवतो आणि या राज्यामध्ये एक न्याय मिळेल त्या दृष्टीनं राष्ट्रपती राजवट लागू होणे आवश्यक आहे. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.